पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करावी लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. मी आत्तापर्यंत जी आंदोलनं केली आहेत ती मी मराठी भाषेसाठी, मराठी चित्रपट लागावे म्हणून केली आहेत आणि ह्यापुढे देखील करणार. माझ्या चित्रपटासाठी मीच आंदोलन करतोय हे मला कुठेतरी पटत नव्हतं. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर मिळावे म्हणून आंदोलन करावं लागतंय, यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. याचा राग जर काही मल्टिप्लेक्सवर आहे माझ्यावर अशा यांनी काढत असतील तर ठीक आहे ना, मान्य आहे मला. पण आमचा सिनेमा yere yere paisa 3 हा 18 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला. त्याला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि त्याच दिवशी saiyaara नावाचा एक हिंदी चित्रपट यशराजचा प्रदर्शित झाला आणि त्याला देखील उत्तम, अतिउत्तम प्रतिसाद त्याला मिळाला. आणि आज आठवडा म्हणजे मागच्या शुक्रवारी yere yere paisa 3 release झालाय. बरोबर एका आठवड्याने, म्हणजे दुसरा आठवडा पण श्वास घेऊ दिला नाही आणि मल्टिप्लेक्सनी चित्रपटगृहामधनं yere yere paisa 3 हा सिनेमा संपूर्णपणे काढून टाकला. म्हणजे माझा फोन आहे. म्हणजे अक्षरशः एकही शो नाही. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मुंबईमध्ये yere yere paisa 3 जो गेल्या शुक्रवारी रिलीज झालाय त्याला असलेले शोज आहेत. हे बघा, केलं तुम्ही झूम?
हो.
त्यांचे आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो. मला आताच कळलं की याची sushant shelar यांनी आंदोलन केलंय एका multiplex च्या इकडे की मराठी चित्रपटाला थिएटर मिळावे म्हणून. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर मिळावे म्हणून आंदोलन करावं लागतंय, यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही.
तुम्ही नितेश राणेंनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे त्या सरकारमधल्या कोणाशी काही बातचीत करणार या?
नाही, मी सरकार दरबारी वगैरे जाणार नाहीये. हे कुठली भाषा आली सरकार दरबारी या मग आम्ही बघू. सरकारने आमच्या मागे निर्बंध मागे ठाम उभं राहायला पाहिजे ना.
पण तुम्हाला असं वाटतंय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी पण याबद्दलचं वक्तव्य केलं पाहिजे किंवा याबद्दलच्या ठोस भूमिका केल्या पाहिजे?
फक्त yere yere paisa 3 नाही तर प्रत्येक मराठी सिनेमासाठी सरकारने मराठी चित्रपटांच्या दरबारी यायला पाहिजे. हा माझ्यावर असलेला राग आहे. हा राग या multiplex वाल्यांनी आत्ता काढलेला. पण मी एक सांगतो, मी आता गप्प बसलोय, आता मी काही आंदोलन करत नाहीये, कारण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाही, माझ्या मनाला पटत नाहीये. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फोडणार आहे multiplex वाल्यांच्या. जर का मराठीची गळचेपी याच्या पुढे झाली तर मी काचा फोडणार multiplex च्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की. पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करावी लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. सरकारला सांगावं लागतं. आज तुम्ही मला सांगा, कायदा ना हो, कायदा काय सांगतो की एक multiplex थिएटर जिथे 6 स्क्रीन आहेत त्यातल्या एका स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपल्सरी मराठी चित्रपट लावावाच लागेल. आणि जर का हे 6च्या 6 स्क्रीनमध्ये जर का हिंदी सिनेमे लावणार असतील तर यांच्यावर कारवाई नको व्हायला. मी आत्तापर्यंत जी आंदोलनं केली आहेत ती मी मराठी भाषेसाठी, मराठी चित्रपट लागावे म्हणून केली आहेत आणि ह्यापुढे देखील करणार. फक्त मला माझ्या चित्रपटासाठी मीच आंदोलन करतोय हे मला कुठेतरी पटत नव्हतं, म्हणून मी काही आज सकाळपासून मी काही आंदोलनावर मी काही नाही केलं आणि मी करणार देखील नाही. पण गेली 18 वर्ष सातत्याने मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये लागावा म्हणून मी भांडतोय, मी आंदोलन करतोय आणि लावून घेतले चित्रपट. याचा राग जर काही multiplex वर माझ्यावर अशा यांनी काढत असतील तर ठीक आहे ना, मान्य आहे मला पण.